3 पट्टे खाली करा, खाली व्हा. धन्यवाद. रोशन कदम प्लीज पाण्याची व्यवस्था करा. मैदान क्रमांक 1 साठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा रोशन कदम. यानंतर होणारा सामना असेल मैदान क्रमांक 2 साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस श्रीगणेश वढाव. आपण तयार राहा. 19-11 मात्र तिकडे आपण पाहतोय सहाणगोठी आणि महाड या दोन संघांमध्ये. मैदान क्रमांक 2 साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस श्रीगणेश वढाव दोनही संघानं आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार करायचं आहे. या ठिकाणी व्यासपीठावरील अनेक दिग्गज मान्यवर देखील या ठिकाणी बसले. आदरणीय रवींद्रजी म्हात्रे अर्थात झिराड या ठिकाणी होऊन या ठिकाणी आजच्या या कबड्डी स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. तदनंतर आप्पा पालकर असतील अशी दिग्गज मंडळी आजच्या 2 साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस श्रीगणेश वढाव या दोनही संघांना तयार राहायचं आहे. चला 2 वरील सामना संपलेला. त्या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस श्रीगणेश वढाव दोनही संघांना त्वरित मैदानाचा ताबा घ्या. 2 वरील सामना संपलेला आहे. अर्थात त्या ठिकाणी चालू सामना होता जय बजरंग चिचोंदे महाड वर्सेस जहानबान सहाणगोठी. सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस श्रीगणेश वढाव दोनही संघाने चला. लक्षात घ्या.
ग्राउंड नंबर 2 वर जो सामना झाला जय बजरंग चोचिंदे महाड वर्सेस जय हनुमान सांगोटी, यात जय बजरंग चोचिंदे महाड हा संघ 3 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन आणि पराभूत संघाचेही आभार.
होणार सामना धावीर युवक बेलकडे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना धावीर युवक बेलकडे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. तर मैदान क्रमांक 2 वर हजर व्हायचा आहे शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस श्रीगणेश वडाव पहिल्या फेरीतील शेवटचा सामना मैदान क्रमांक 2 साठी. चालू सामना मैदान क्रमांक 1 साठी जय बजरंग बेली वर्सेस धावीर स्पोर्ट्स रोहा 5-2. आपण पाहतो रोहा वर्सेस.
आणि खरोखर उत्कृष्ट पकडीचा नमुना बघायला मिळाला आहे तो जय बजरंग बेली या संघाकडनं.
चला मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी वडाव संघ मात्र हजर होतोय. मैदान क्रमांक 2 साठी श्री गणेश वडाव संघ हजर होतोय. शिवशंभू पाटणेश्वर आपण का थांबलात? आपण देखील चला मैदान क्रमांक 2 साठी पाटणेश्वर आपण चला. तर मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे धावीर युवक बेलकडे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे. इकडे मात्र एक अटीतटीची स्वप्नील वेळे 2 वर्सेस 1 असा सामना मात्र या ठिकाणी खेळला जातो. स्वप्नील वेळे मात्र खऱ्या अर्थानं आपल्या गुणांची पारख मात्र केल्याशिवाय राहत नाही. सुंदर एक चांगला चढाई बहादर म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांना नावलौकिक मिळवला आणि आता मात्र तितक्याच पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं आपला खेळ रसिक मनासमोर मांडतोय. चला 2 वर.
2 नंबरसाठी लाईनमन मंदार कदम लाईनमन. आणि खरोखर उत्कृष्ट पकडीचा नमुना जय बजरंग बेली या संघाकडनं. आणि लोंढाचा बोजा पडतोय तो जय बजरंग रोहा संघावर, जय बजरंग स्पोर्ट रोहा या संघावर. आणि आता चढाई बजरंग बेली या संघाकडनं. आणि
स्टेजवर पण जास्त येऊ नका हो, पडतील नाही तर. जेवणाचे टेबल लावलेत का कसले लावलेत ते बघा पहिले.
चढाई जय बजरंग स्पोर्ट रोहा या संघाकडनं बेलीच्या अंगणात. बघूया किती गुणांची कमाई करतोय. मात्र एक आता यश आलंय, त्यांनी चेतन वेळेला टिपलेला आहे. आणि पुन्हा एकदा चढाई जय बजरंग बेली या संघाकडनं.
हे आमच्याकडे एक चष्मा आहे, कोणाचा हरवला असेल तर, आणि 100 रुपयाची एक नोट आहे, जर कोणाची असेल तर आपण घेऊन जायचं आहे. मगाशच्या त्याच्यामधून आम्हाला सापडलेला आहे, परंतु हा चष्मावाला अजून पण आलेला नाहीये.
तो गेला तर घरी गॅलरी घेऊन, गॅलरी घेऊन घरी गेला तो.
बघा,
4-5 जणांना सिव्हिलला आहेत. सिव्हिल जाऊन आलो मित्राला घेऊन. 4-5 जण आहेत.
लक्षात घ्या, दुसऱ्या फेरीतला पहिला सामना मैदान क्रमांक 1 साठी धावीर युवक बेलकडे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे या दोनही संघांना तयार राहायचं आहे. एक रोमांचकारी खेळ मैदान क्रमांक 1 साठी होणार. अर्थात प्रत्येक खेळ, प्रत्येक सामना हा तितक्याच चांगल्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतोय, कारण 32 संघांची कबड्डी स्पर्धा तीही 61,000ची.
आणि खरोखर उत्कृष्ट पकड बघायला मिळते जय बजरंग स्पोर्ट रोहा या संघाकडनं. स्वप्नील वेळे बाद
अनेक दिग्गज मान्यवर आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मित्रांनो आले, येऊन गेले. अनेक मंडळी या ठिकाणी येत असतात. व्यासपीठावर देखील या ठिकाणी आदरणीय संतोषजी पाटील असतील, बीजेपी अलिबाग तालुका सरचिटणीस, तदनंतर रवींद्रजी म्हात्रे बीजेपी रायगड जिल्हा कार्यकारी सदस्य, तदनंतर या ठिकाणी आदरणीय संदेश पालकर अर्थात आप्पा बीजेपी रायगड जिल्हा कार्यकारिणी सदस्य, तसेच अशोकजी थळे साई क्रीडा मंडळ उपाध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते, तदनंतर महेशजी माने माजी सरपंच तथा उपसरपंच झिराड आणि हरीशजी भोईर सामाजिक कार्यकर्ते झिराड, असे दिग्गज मंडळी या ठिकाणी देखील अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांना देखील आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी शाब्दिक सन्मान त्यांना धन्यवाद देतो. अर्थात त्यांना देखील आम्ही अर्थात त्यांचं देखील स्वागत करत आहोत. मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी लाईनमन चला. मैदान क्रमांक 2 साठी वढाव संघाच्या मागे आणि तिकडे पाटणेश्वरच्या मागे, पाटणेश्वरच्या मागे आहे का मंदार? एकटाच आहेस का? आहेत ना दोन? ठीक आहे, ओके ओके. इकडे एक द्या स्वयंसेवक. वढाव संघाच्या मागे एकही नाही ना? एक जण आहे का? ओके, मध्ये उभा राहा, तो येईपर्यंत मध्ये थांब, म्हणजे अडचणी येणार नाहीये. दुसरा स्वयंसेवक पाठवा मैदान क्रमांक 2 साठी.
गेला.
धन्यवाद. कारण निश्चितपणे मित्रांनो या ठिकाणी हा गाव छोटा आहे, गरुडपाडा गाव जरी नावांची अक्षरं खूप मोठी असली, लांबी असली तरी गाव मात्र छोटा आहे. अनेक कमी कार्यकर्ते आहेत, परंतु कमीमध्ये अधिक करण्याची क्षमता हे निश्चितपणे गरुडपाड्याच्या ह्या क्रीडा मंडळामध्ये आहे. जो आदर्श अर्थातच स्वर्गीय प्रवीण कदम यांनी या गावाला घालून दिला. या निश्चितपणे बेली संघ हा 11 गुणांवर आहे आणि रोहा हा 4 गुणांवर आहे. असा 11-4 असा गुणफलक या ठिकाणी समोर आपण पाहतोय. एक डिजिटल स्कोअर बोर्ड आहे मित्रांनो. आता मात्र प्रत्यक्षदर्शी आपल्याला सामना पाहताना खूप या सामन्यामध्ये मजा येत असेल, म्हणजे कोणता संघ किती गुणांवर आहे ते आता मात्र डिजिटल क्लॉकच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. अनिल राऊत सरांच्या मात्र लावले जातात. 30 सेकंद या ठिकाणी येत असतात, गुणफलक त्या ठिकाणी येत असतो. आणि अजून नवीन मात्र या ठिकाणी नक्कीच अद्ययावत या ठिकाणी आहे. वरती टीमचं देखील नाव येतं. इकडे रोहा बेली आहे, तिकडे वढाव आणि पाटणेश्वर आहे. म्हणजे आमची पण सांगायची तेवढी आवश्यकता पडत नाही, एवढ्या लांबून दिसणारा एवढा मोठा फलक आहे. म्हणजे आपण कबड्डीमध्ये देखील प्रोग्रेस करतोय. एक अद्ययावत साधन सामग्रीचा आपण निश्चितपणे या कबड्डीमध्ये देखील वापर करतोय. YouTube live kabaddi स्पर्धा हा देखील एक आधुनिकतेचा निश्चितपणे एक चांगला प्रयोग या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय. आणि अजून एक मित्रांनो, एक मनी पॉकेट, अर्थात पॉकेट त्या ठिकाणी हरवलेला आहे, जर कोणाला सापडलं तर घेऊन या. समीर पाटील अर्थातच अनेक वेळेला आपल्या संघासाठी समीर पाटील देखील अनेक वर्ष या कबड्डी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. जिल्हास्तरीय रायगड जिल्ह्याच्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील अनेक वेळेला प्रतिनिधित्व केलेला खेळाडू आहे, एक शांत खेळाडू आहे आणि अजून देखील या कबड्डी क्षेत्रामध्ये निश्चितपणे आपला खेळ करत आहे. असे अनेक खेळाडू, जुने जाणते कबड्डीपटू आज देखील या कबड्डी क्षेत्रामध्ये खेळत असताना आपण पाहतोय. कारण एक अजून काही मागे गेलो तर अनेक खेळाडू मात्र अनेक वर्षां या कबड्डीसाठी ज्यांनी सेवा दिलेली आहे असे अनेक खेळाडू आहेत. परंतु आताचे खेळाडू हे मात्र काही अंशी जर आपण पाहिले तर काही तरी 2, 3, 4, 5, 6, 7, 8 वर्ष कबड्डी खेळायची, मग मात्र या कबड्डीच्या बाहेर पडायचे. कारण निश्चितपणे स्वतःची शारीरिक मेहनत फार कमी असताना आपण दिसतो. त्यानंतर योग्य आहार, या सगळ्या गोष्टी मित्रांनो कबड्डीसाठी खूप महत्त्वाच्या असतात. पोषक आहार देखील तितकाच महत्त्वाचा असतो. कबड्डीसाठी सातत्यानं मेहनत करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर आपण ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये मित्रांनो टिकत असतो. मग ही कबड्डी टिकवण्यासाठी खऱ्या अर्थाने तुमच्या या सगळ्या गोष्टीवर डिपेंड करत असते. सामना मात्र या ठिकाणी 5-11 याच्यामध्ये खेळला जातोय. पोंगा मात्र वाजला जातोय, म्हणजे थर्ड रेडसाठी निश्चितपणे या ठिकाणी कॉल दिला जातोय. तिकडे मात्र विकी ठाकूर पाटणेश्वर संघाचा एक बहारदार चढाया करणारा खेळाडू वडाव संघाच्या प्रांगणामध्ये मात्र निश्चितपणे आपलं ओ हो हो इकडे मात्र किती गुण, एक चांगली चढाई, 3 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू मात्र निश्चितपणे 2 गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. कधी आमचं तर कधी तुमचं, कधी तुमचं या संघामध्ये उतरायचं ही मात्र मानसिकता आपल्याकडे असणं गरजेचं आहे. प्रत्येक खेळाडूकडे असणं गरजेचं आहे. अनेक वेळेला काही खेळाडू आपण बघतो हार मात्र सहन होत नसते मित्रांनो, त्यासाठी संयम गरजेचा असतो. त्यासाठी आपलं कर्णधार पद देखील तितकंच महत्वाचं असतं. आता मात्र छोटू सुंदर असे हेअरकट त्या ठिकाणी आपण पाहतोय. आणि आता सुंदर एक अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो, गतवर्षीच्या अनेक कबड्डी स्पर्धांमधील स्टार खेळाडू म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आपला नावलौकिक मिळवलेला हा सुयोग सालावकर छोटू म्हणून खऱ्या अर्थानं आपण ज्याला ओळखत असतो. इकडे मात्र गोटू, इकडे मात्र महेश कोळी असेल, स्वप्नील वेळे असेल, असे दिग्गज खेळाडू या बेली संघामध्ये आपलं योगदान देत असताना महेश कोळी देखील अनेक वर्ष कबड्डी खेळतोय. मुख्यतः एक मध्यरक्षक म्हणून, कोपरा रक्षक म्हणून आणि ह्यापूर्वी चढाई बहादर म्हणून खऱ्या अर्थानं प्रख्यात होता असा हा महेश कोळी देखील आहे. आता मात्र स्वप्नील वेळे 2 नंबरची जर्सी परिधान केलेला. मित्रांनो, नंबरवर देखील तितकंच डिपेंड आहे. 2 नंबर एक जबाबदारीची जर्सी आहे, 1 नंबर असेल, 2 नंबर असेल, या जबाबदारीच्या काही जर्सी आहेत. काही खेळाडू मात्र काही आपला आवडता क्रमांक मात्र परिधान करत असतात. मग कोणाला 8 नंबर आवडतो, कोणाला 7 नंबर आवडतो, कोणाला 6 नंबर आवडतो, कोणाला 5 नंबर आवडतो. अर्थात चॉईस प्रमाणे नंबर देखील घातले जातात. आणि अशीच स्पर्धा आपण दुसऱ्या फेरीमध्ये यानंतर खेळणार आहोत. मैदान क्रमांक 1 साठी धावी युवक बेलकडे वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे. सुंदर, आता मात्र येतोय का? ह्या अगोदरच्या चढाईमध्ये मात्र कुठेतरी गुण मिळवण्याचा चांगला प्रयत्न त्या खेळाडूच्या माध्यमातून झाला होता, मात्र आताच पुन्हा एकदा मिळणार का? परंतु नाही. तेवढ्याच भरभक्कम आणि सक्षमपणे या ठिकाणी जे कॅमेरामॅन आहेत खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे सर्व कबड्डीचं चित्रीकरण त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. अगदी प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या मोबाईलपर्यंत घर बसल्या ही कबड्डी पाहण्यासाठी ही व्यवस्था अर्थात या मंडळाच्या माध्यमातून मित्रांनो करण्यात आलेली आहे.
13-7.
या ठिकाणी 1 नंबर जे आपण ज्याचं चॅनल बघतो, केबल चॅनल, त्या 1 नंबरवर देखील ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा सुरू आहे.
लास्ट 5 मिनिटं.
घर बसल्या अगदी सुस मंडळाचा सदस्य म्हणून काम करणार आहे. या मंडळाचा मी सदस्य असणार आहे आणि सदस्याच्या प्रमाणात त्याहीपेक्षा पलीकडं एक चांगलं योगदान मित्रांनो ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक मान्यवर या ठिकाणी आलेत, आपली देणगी मात्र या ठिकाणी देऊन गेले. आता मात्र गोटू कशा पद्धतीने निघणार, परंतु नाही, कारण सांघिक शक्तीला मित्रांनो त्या ठिकाणी जे महत्व आलं ते अशाच कारणामुळे, कारण एकीचे बळ आपण अनेक वेळेला अभ्यासलेला आहे, त्यालाच एकीचं बळ म्हणतात. परंतु ह्यामध्ये देखील मित्रांनो अनेक वेळेला एखादा खेळाडू तितक्याच ताकदीचा असतो हे आपण पाहतो. कधी कधी 6 गुण मिळतात, 7 गुण मिळतात, 8 गुण मिळतात, 9 गुण मिळतात आणि 10 गुण सुद्धा मिळतात. अशी कबड्डी आहे. कारण आणि अशाच कबड्डीचा आपण समर्थक आहोत. पहिल्या फेरीचा हे दोनही संघ आहेत, हे पहिल्या फेरीचे आहेत. मैदान क्रमांक 1 साठी बेलकडे वर्सेस कोलवे या दोनही संघांना तयार राहायचं आहे. ओमसाई कोलवे वर्सेस बेलकडे या दोनही संघानं मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे.
भोंगा वाजला, पोंगा वाजला, म्हणजेच थर्ड रेडसाठी या ठिकाणी निश्चितपणे कॉल दिला गेला. मढवी चढाईसाठी आला आणि नक्कीच एक गुण आपल्या संघासाठी.
9-13.
मैदान क्रमांक 2 वर मात्र 5-7, म्हणजे तेवढी जास्त पण नाहीये आणि कमी पण नाहीये, कारण शेवटची जी मिनिटं असतात ना 5 मिनिटं, त्याच्यामध्ये कारण खेळाडू हुशार असतात, जरी पिछाडीवर असलो ना मग ते आपण शेवटच्या मिनिट ओके ओके ठीक आहे ठीक आहे, शेवटच्या काही मिनिटांमध्ये मग आपण सामना कुठे वळवायचा फिरवायचा हे असते.
लोन पडला तर एक होईल त्यांची.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मातृछाया कुर्डुस वर्सेस जय बजरंग चोचिंदे आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मातृछाया कुर्डुस वर्सेस जय बजरंग चोचिंदे या दोनही संघांना तयार राहायचं आहे.
काय करेल तर आत्ताच ट्राय पाहिजे. शेवटचा मिनिट झाला, एकची घाल त्यांच्याकडे लिहिल.
आम्ही आपल्याला आवाज दिलाय, चालू सामना संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे.
मस्त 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 टाकला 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 पडला.
एक अटीतटीचा संघर्ष पुन्हा एकदा विकी ठाकूर 3 वर्सेस 1 पकडला गेला तर मात्र सुपर टॅकल सक्सेस होणार, परंतु नेहमी संघाला कुठेतरी दहशत असते, भीती असते, ते कधी एखादा भट्टी मारतील हे सांगता येत नाहीये.
काय होईल, टाय होईल मॅच. अरे लोन पडला तरी गोल होईल.
म्हणजे शक्ती देखील तितकीच महत्वाची आहे. आता मात्र 2 वर्सेस 1 काहीस आता आव्हान मात्र बजरंग बेलीला देखील या ठिकाणी निर्माण केलंय ते रोहा संघानं. 11-14 आहे. उरला सुरला एक खेळाडू महेश कोळी मात्र या ठिकाणी शिल्लक राहिला. अनुभवाचा फायदा होणार का? परंतु नाही, पुन्हा एकदा गावकरी सराव करणार नाहीये. सुंदर, पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रदर्शन निश्चितपणे साथ जे आज या ठिकाणी आपल्या समोर आपला एक चांगला खेळ, गुणवत्तापूर्ण खेळ मांडण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत.
गोटू गोटू खरोखर रोहा संघ पुन्हा अतिशय उत्कृष्ट पिक करताना बघायला मिळेल.
तदनंतर मैदान क्रमांक 2 साठी मातृछाया कुर्डूस वर्सेस जय बजरंग चोचिंदे आपण देखील तयार राहा. या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी रोहा युवा मोर्चा अध्यक्ष अर्थात महेशजी ठाकूर, आपण जर आजूबाजूला कुठे असाल तर आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
खेळणार नाही का?
भाजप रोहा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष या ठिकाणी महेशजी ठाकूर, जर आपण आजूबाजूला कुठे असाल तर आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
हा मग साधा टच धर.
आदरणीय महेशदादा ठाकूर रोहा.
अरे मिनिटं कसले लगेच एंट्री झाली ते.
आता मात्र 16-14, सॉरी 16-15.
15-14, 15 आणि 16.
हो हो, क्या बात, जोरदार टाळ्या वाजल्या. चला लागले.